न्यायालयातील जे अधीक्षक आहेत त्यांनी न्यायालयाची दिशाभुलाने फसवणूक केली म्हणून गुन्हा दाखल केला होता तर या गुन्ह्यात आत्तापर्यंत आपण पाच आरोपींना अटक केलेली आहे तर यातील अटक आरोपी हुसेन वारसी अन्सारी हा कोर्टामध्ये बोग जामीनदार म्हणून हजर राहिलेला आहे आणि इम्तियाज अहमद मेमन उर्फ चपट सदरचा आरोपी जो आहे हा कोर्टामध्ये बोग जामीनदार किंवा आरोपींना जामीनदार गुण देण्यासाठी एजंट म्हणून काम करत असायचा त्यानंतर असलम मोहम्मद मनसुरी हा जो आरोपी आहे याने त्यांना जामीन देण्याची गरज आहे अशांना संपर्क करून बनावट कागदपत्र बनवून घेत होता तसेच मेहतब है, हैदर नसीम नक्वी आणि मेहंदी इक्बाल हसन उर्फ आसिफ हे जे दोन आरोपी आहेत त्यांचं मुंब्रा येथे झॅप कम्युनिकेशन म्हणून दुकान आहे झौरॉकच तर ह्या दोघांनी हे जे बनावट कागदपत्र आहे ते त्यांनी तयार करून दिलेली आहेत याच्यामध्ये आपण बनावट कागदपत्र जी जप्त केले आहेत ते म्हणजे आरोपीचं रेशन कार्ड आधार कार्ड तर इंटरनॅशनल एअर कंडिशन कंपनी आकुर्ली मुंबई येथील कंपनीत कामा असल्याचा बनावट पगाराचा दाखला पगाराच्या पावत्या आणि त्या कंपनीचं ओळखपत्र हे आतापर्यंत आपण आरोपींकडून जप्त केलं आहे तसेच त्यांनी जे बनावट कागदपत्र तयार केले असलेले कॉम्प्युटर वगैरे जी साधं सामग्री वापरली होती ते देखील आपण जप्त केलेली आहे तर तपासात असं निष्पन्न झालं आहे की सदर आरोपींनी ठाण्यातील इतर कोर्टात देखील आणि मुंबई आणि पुणे येथील कोर्टात देखील अशाच प्रकारे मोगल जामीनदार मोदी दिलेले आहेत त्याचे अधिक तपास जे आहे ते आमचे थाणीनगर पोलीस स्टेशनचे पी एस आय खेडकर हे करत आहे तर या तपासामध्ये कोणत्याही प्रकारे नी जो आरोपींनी जो मोबाईल क्रमांक वगैरे दिले होते कोर्टात हे पूर्ण खुले दिलेले होते सुद्धा तांत्रिक तपासाच्या आधारे आणि सुद्धा तपासाच्या आधारे जे आपले तपास अधिकारी आहेत त्यांनी या संपूर्ण जे रॅकेट आहे बनावट हे त्यांनी उघड केलेलं आहे त्यासाठी त्यांना आमचे वरिष्ठ अधिकारी सर सुभाष बोरसे सर तसेच आमचे आडिश मिसी वेस्टी जज विनय देशमुख सर यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं किती जणांना आतापर्यंत सध्या तरी आपल्याकडे ठाणे कोर्टातील हे केस समोर आलेली आहे आणि इतर दोन तीन केसेस समोर आलेले आहे परंतु त्याचा तपास अजून आपण करतोय डॉक्युमेंट वगैरे मिळून घेतात डॉक्युमेंट पाठवायचं त्यामुळे शिक्के वगैरे पण त्यांनी तयार केले

ते ते कागदपत्र सादर केले कोर्टात तर कोर्टाने पत्र पाठवलं संबंधित पोलीस स्टेशनला की हे कागदपत्र व्हेरीफाय करा जेव्हा व्हेरीफाय केलं तेव्हा असं लक्षात आलं की सदरचे आधार कार्ड जे आहे ते आरोपीचं नाहीये रेशन कार्ड जे आहे ते आरोपीला इश्यू केलेले नाही त्याच्यावरूनच सांगू नका आहेत अजून वाढण्याची शक्यता